जालना पोलीस अधीक्षकांना मी विनंती करेल की जरांगेच्या बाबतीमध्ये योग्य तो FIR होऊन त्याला अटक करा. जरांगेला आता जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय आहे तोपर्यंत काहीही करायला मुभा, आझाद मैदानातून आंदोलन रूपी करायला मुभा नाही, हे आता डंके की चोट पे सिद्ध आहे.
सर, नेमकं कोर्टात आज काय झालं?
बघा, जरांगे यांच्या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे. यापूर्वी जेवढेही आंदोलन जरांगे करत आले तिथे हिंसक आंदोलनं झालेली आहेत आणि गणेश उत्सवाचा काळ आहे आणि काही अघटित मुंबईमध्ये घडू नये म्हणून आम्ही प्राकार्यानं काळजी म्हणून, एक मुंबईकर म्हणून आम्ही जे आहे पोलिसात तक्रारी दिल्या होत्या, परवाही दिल्या होत्या, कालही दिल्या होत्या. आज आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याशा प्रकारचा अर्जही दाखल केला आहे. आज माननीय न्यायालयाने एका प्रकरणात निर्णय देताना स्पष्ट केलेला आहे की आझाद मैदानाच्या म्हणजे आझाद मैदानामध्ये आंदोलनाच्या बाबतीत जरांगेच्या मनाई केलेली आहे, मनाई हुकूम जारी केलेला आहे. आणि जेव्हा मनाई हुकूम जारी केला त्यानंतर मला असं वाटतं की जरांगेला आता जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय आहे तोपर्यंत काहीही करायला मुभा, आझाद मैदानातून आंदोलन रूपी करायला मुभा नाही, हे आता डंके की चोट पे सिद्ध आहे.
नक्कीच आपण जसं म्हणतो की डंके की चोट पे सिद्ध आहे, परंतु मुंबईच्या आझाद मैदानावरती जरांगेंचंच नाही म्हणत, जर म्हणजे एखाद्याला उद्या कोणालाही लोकशाहीत अधिकार आहे आंदोलन करण्याचा, आंदोलन करायचं असेल तर त्याची प्रोसेस काय काय म्हणजे एकंदरीत नियमावली आहेत, म्हणजे तिकडे रात्रभर आंदोलन करू शकतो त्या ठिकाणी. म्हणजे आता जरांगेंचं थेट म्हणणं आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी आंदोलनावरतून उठणार नाही, असं थेट त्यांचं म्हणणं आहे. मग ते त्याच ठिकाणी राहणार, त्याच ठिकाणी हे सगळं करणार, असे नियम आहेत का? म्हणजे राहू शकतात का आंदोलक त्या ठिकाणी असं?
मला सांगा, नियम सगळ्यांना सारखे आहेत. मग जो नियम म्हणजे दलितांच्या, जो नियम वंचितांच्या, जो नियम भटक्या विमुक्तांच्या आंदोलनांसाठी आहे, रात्री राहण्याची मुभा नाही, तोच नियम जरांगेला आहे. मुळामध्ये जरांगेचं हेच म्हणणं सगळ्यात अगोदर म्हणजे बेकायदेशीर ठरतंय की त्यांना तिथं राहायचं आणि तिथंच राहून आंदोलन रात्रंदिवस करायचं. त्यामुळं ज्या जरांगेच्या आंदोलनाच्या मागणीमध्ये सुद्धा बेकायदेपणा आहे, जरांगेच्या म्हणजे आंदोलनामध्ये सुद्धा बेकायदेपणा आहे. आणि दोन बेकायदेपणाची बेरीज काय होईल किंवा दोन बेकायदेपणाचं उत्तर काय येईल? तर मला असं वाटतंय की न्यायालयाने जे आहे भारतीय संविधानाच्या आर्टिकल 226 मध्ये जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या आधारे जरांगेला आता आझाद मैदानात पुढील आदेशापर्यंत तरी येता येणार नाही. आणि तो जो नियम आहे, तो जो न्यायालयाने घालून दिलेला आदेश आहे, तो आदेश मुंबई पोलिसांना बंधनकारक आहे. तो आदेश त्याचबरोबर सगळ्या राजकीय पक्षांना, सरकारला, सगळ्यांनाच बंधनकारक आहे आणि मनोज जरांगेला सुद्धा तो बंधनकारक आहे.
नक्कीच आदेशानुसार त्यांना यायला बंदी आहे, परंतु माझा प्रश्न हा होता की तिकडे नियम काय आहेत? म्हणजे ती जी संपूर्ण वास्तू आहे त्या वास्तूमध्ये जर एखाद्याला आंदोलन करायचं असेल तर त्या ठिकाणी काही नियमावली असतील, त्या नियमावली काय आहेत? तर म्हणजे आपण जर थोडक्यात सांगू शकाल तर.
बघा, नियमावली ही आहे की अगोदर तुम्हाला पूर्व परवानगीसाठी अर्ज द्यावा लागतो. त्याच्यानंतर परवानगी दिल्याच्या नंतर त्या अर्जामध्ये तुमची संख्या निश्चित सांगावी लागते आंदोलकांची. त्याचबरोबर तुमच्या आंदोलनाचं जे वेळ मर्यादा आहे ती वेळ मर्यादा निश्चित आहे. त्याचबरोबर तुम्ही म्हणजे जे डेसिमेलच्या मधलं वाजंत्र लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला परमनंटली तिथं हे करता येत नाही, म्हणजे नाही, स्ट्रक्चर करता येत नाही.
म्हणजे ठिय्या मारताय. ओके.
ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत नियमाशी संबंधित आहेत, ह्यापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाशी संबंधित आहेत, डायरेक्शनशी संबंधित आहेत, मुंबई पोलीस ऍक्टशी संबंधित आहेत, BNSS ऍक्टशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जरांगेचं जे काही चाललेलं आहे हे सगळं भूलभुलैया म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगू का, जरांगेचा मुखवटा हे आंदोलन आहे आणि जरांगेचा आत्मा हे राजकारण आहे. परवानगी हे बंधनच आहे ना, कारण परवानगी तर घ्यावीच लागते.
पण असं असून सुद्धा ते म्हणजे ते म्हणतात 100% आम्ही मुंबईला येऊ.
तसं जर झालं तर मी पोलिसांना विनंती करेल, ते जर कायदा मोडण्याचा प्रयत्न करत असतील तर जालन्याच्या पोलीस अधीक्षकांनी जरांगेंना कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे हे लक्षात घ्यावं. आणि त्याचबरोबर आम्ही दिलेली तक्रार आहे, त्या तक्रारीमध्ये आम्ही जालना पोलीस अधीक्षकांना सुद्धा ती तक्रार ऑनलाईन पाठवलेली आहे. जालना पोलीस अधीक्षकांना मी विनंती करेल की जरांगेच्या बाबतीमध्ये योग्य तो FIR होऊन त्याला अटक करा.